मी आज वैतागून एकदाचे केस कट केलेच. नमस्कार, मी तेजा. तर तू केसांना काय लावते अशी एक तरी कमेंट रोज माझ्या व्हिडिओवर असते. पण खरं सांगू का, मला केसांना साधं विंचरायला पण टाइम मिळत नाही, इतकं टाईट शेड्यूल असतं. पण आता आता केस इतके खराब झालेत ना की बस. मग म्हटलं दुसरं काय होत नाही, चला निदान स्पा तरी करून घेऊ. मग हबीब्समध्ये अपॉइंटमेंट घेतली आणि जवळपास 6 महिन्यांनी मी स्पाला गेलेले. पण इथला एक्सपिरियन्स इतका छान होता ना, म्हणजे त्यांनी हेअरला तर छान प्रोडक्ट वगैरे लावलेच, पण त्यांनी इतकी जबरदस्त मसाज केली ना की डोक्यातलं सगळं टेन्शनच मी विसरून गेल्याचं फील होत होतं. त्यानंतर मस्त अशी केसांना वाफ दिली आणि हेअर वॉश करून झाल्यावर आता होती कटिंगची वेळ. केसांना कात्री लावायचं म्हटलं की मला तर रडायलाच येतं, पण शेंडे खूपच खराब झालेले, त्यामुळे ते कट करणं गरजेचंच होतं. पण केस चुकल्यावर केसांना जो लुक आलेला ना, आय हाय, मीच माझ्या प्रेमात पडले. असो, आयुष्यात स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ द्यायला आणि स्वतःसाठी जगायला सुरुवात करता, बरोबर ना?